तर आज आपण बघणार आहोत सिंगल डोअर फ्रिजची वायरिंग कशी केली जाते. तर इथं बघू शकताय तुम्ही, इथं सिंगल डोअरचे जे इलेक्ट्रिकल पार्ट आहेत, जे सिंगल डोअर फ्रिजमध्ये इलेक्ट्रिक पार्ट आहेत ते पार्टचे इथं डायग्राम मी काढलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघू शकता इथं थर्मोस्टेट आहे, कॉम्प्रेसर आहे, इथं रिले आहे आणि या साईडला ओ एल पी आहे आणि हा हा आहे डोअर स्विच आणि इथं आहे बल्ब. तर या सर्व पार्टची इलेक्ट्रिक वायरिंग कशी केली जाते सिंगल डोअर फ्रिजमध्ये, तर तुम्हाला आज पूर्ण याच्यामध्ये सांगणार आहे मी. तर इथं बघू शकता तुम्ही जे पिनटॉपमधून फेज आणि न्यूट्रल आलेले आहे ते इथं तुम्हाला दाखवलेले न्यूट्रल आणि फेज. आर्थिंगचा तर काय विषय नाही, आर्थिंग ज्यावेळेस निघते पिनटॉपमधून ते डायरेक्ट कुठं जॉईंट होते ते बॉडीला तुम्ही कुठेही जॉईंट केलं तरी ते चालते, त्यामुळं आर्थिंगचा जास्त विषय नाही. तर आता बघू शकताय, तर आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, जी फेजची वायरिंग आहे फेजची वायरिंग इथं कशी केली जाते, फेज वायरिंग कुठं कुठं जाणार आहे ते तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी न्यूट्रलची वायरिंग सांगतो. तर इथं बघू शकता ज्यावेळेस फेज पिनटॉपमधून येते सर्वप्रथम सगळ्यात पहिल्यांदा कुठं जाणार आहे, जे फेज येते ते जाणार आहे थर्मोस्टेटला. फेज आल्यानंतर कुठं जाणार आहे, थर्मोस्टेटला. आता इथं बघू शकता थर्मोस्टेटला दोन पॉईंट असतात, एक इनचा आणि एक आउटचा. तर तुम्ही इथं इन कुठेही केलं तर चालेल आणि आउट कुठेही केलं तरी चालेल, त्यामुळे ते जास्त गोंधळून जायचा विषय नाही. तर तुम्ही कोणत्याही पॉईंटला एका इन करू शकताय आणि कोणत्याही दुसऱ्या पॉईंटला तुम्ही आउट करू शकताय. ज्यावेळेस इन ह्या पॉईंटला, आता थर्मोस्टेटच्या ह्या पॉईंटला इन इथं झालेले आहे फेज, तर दुसऱ्या पॉईंटमधून फेज निघालेले आहे. दुसऱ्या पॉईंटमधून जे फेज निघालेले आहे ते कुठं जाणार, कॉम्प्रेसरचा जो ऑइल रिले आहे तर ते कॉम्प्रेसरच्या रिलेला हा फेज जाणार आहे. कोणत्या पॉईंटला जाणार आहे रिलेच्या, ज्या साईडला रनिंगचे रनिंगचा पॉईंट असतोय, ज्या साईडला हे बघू शकता तुम्ही रनिंगचा पॉईंट असतोय त्या साईडला आपण फेज देणार आहेत रिलेला. तर इथं बघू शकता रिलेला ही फेज दिल्यानंतर हा रिले कुठं लावला जातो, हा रिले कुठं लावला जातो, हा स्टार्टिंग आणि रनिंगच्या पॉईंटला टर्मिनलला हा रिले लावला जातो. तर इथंपर्यंत हे कॉम्प्रेसरची झाली फेज वायरिंग. आणि जे डोअर स्विचला आणि बल्बला जे फेज जाते ते कुठून जाणार आहे बघा, जिथं थर्मोस्टेटला फेज इन झालेले आहे त्याच पॉईंटमधून फेज आपण एक काढून कुठं देणार आहेत, एक फेज काढून देणार आहे डोअर स्विचला. आता इथंही सेम असंच आहे, डोअर स्विचला तुम्ही कुठेही इन करू शकताय आणि कुठेही आउट करू शकताय, त्यामुळे ह्याचा जास्त विषय घ्यायचा नाही. आता इथं बघू शकता तुम्ही, आपण या साईडला इन केले तर दुसऱ्या साईडनं दुसऱ्या पॉईंटवरनं आपल्याला फेज आउट करायचे, दुसऱ्या साईडनं आपल्याला आउट करून कुठं जायचे, फेज द्यायचे बल्बच्या बेल बल्बला जे दोन वायर असतात, जे दोन पॉईंट असतात, एक फेज आणि एक न्यूट्रलसाठी, तिथं तुम्ही कुठेही देऊ शकता फेज. तर बघू शकताय फेजचे हे वायरिंग पूर्ण कंप्लीट झालेले आहे. सिंगल डोअरमध्ये, सिंगल डोअर फ्रिजमध्ये फेज फक्त जाते कुठं, एक कॉम्प्रेसरच्या रिलेला आणि दुसरी डोअर स्विचवरून बल्बला. आता आपण बघणार आहेत न्यूट्रलची वायरिंग. आता इथं बघू शकताय न्यूट्रल ज्यावेळेस पिनटॉपमधून येते त्यावेळेस बघू शकताय आता आपण सर्वप्रथम जाईल कुठं, तर आपण ज्यावेळेस पिनटॉपमधून फेज न्यूट्रल येते त्यावेळेस सर्वप्रथम जाईल ते ओ एल पीला. कॉम्प्रेसरला ओ एल पी लावला जातो, त्या ओ एल पीला एकच पॉईंट दिलेला असतंय जिथं आपण हा न्यूट्रल लावू शकतो. आणि ह्याचा जे दुसरा पॉईंट असतं ते कुठं जाणार, कॉम्प्रेसरच्या कॉमन टर्मिनलला. तर आता हे झाले कॉम्प्रेसरचे न्यूट्रलचे वायर. तर ह्याच्यातूनच ह्या वायरमधून एक जॉईंट काढून आपल्याला कुठे द्यायचा आहे. तुम्ही हा जॉईंट कुठेही देऊ शकताय, जिथून तुम्हाला सोपं वाटेल तिथून एक जॉईंट देऊन दुसरी वायर आपल्याला काढायची आहे. दुसरी वायर आता कुठं काढणार, तर दुसरी वायर जाणार कुठं, जो बल्ब आहे, बल्बचा एक जो पॉईंट राहिलेला आहे न्यूट्रलचा, तिथं हा न्यूट्रल जाणार आहे. कारण की बल्बला ज लागण्यासाठी, बल्बला जळण्यासाठी काय पाहिजे, तर फेज आणि न्यूट्रलची गरज आहे, म्हणून हे इथं फेज आणि न्यूट्रल याला मिळालेले आहे. तर अशा पद्धतीने एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही सिंगल डोअर फ्रिजची वायरिंग करू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण ज्याला याची गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला डबल डोअर फ्रिजची वायरिंग पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, तर त्याच्यावर मी तुम्हाला डबल डोअरची सुद्धा वायरिंग करून दाखवेल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर सिंगल डोअर फ्रिजची वायरिंग जर प्रॅक्टिकली पाहिजे असेल, प्रॅक्टिकली करून दाखवायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी तेही तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकलमध्ये सिंगल डोअर फ्रिजची वायरिंग करून दाखवेल.